मला रीमाविषयी बोलावंसं वाटलं. ती माझी खूप जवळची आणि चांगली मैत्रीण होती आणि म्हणजे खरी मतं आम्ही एकमेकींना द्यायचो. कारण असं होतं की बऱ्याचदा खरं समोरच्याला भावेलच असं नसतं.
हं.
त्यामुळे आपल्याकडे बरेच जण हो हो फार छान, हो हो खूप छान असं म्हटलं जातं, पण त्या त्या कुठल्याही गोष्टीवर मी विश्वास ठेवत नाही.
<chuckles> हं, हं, हं.
म्हणजे म्हणून मला वाटतं की मी शिकत राहते खूप.
हं.
पण रीमा अशी होती की ती माझी खूप चांगली मैत्रीण होती. तिचं जे सविता दामोदर परांजपे हे नाटक जे होतं ते माझ्या मिस्टरांनी प्रोड्यूस केलेलं होतं.
हं.
आमच्या संस्थेकडून ते नाटक प्रोड्यूस केलेलं होतं, प्रतिपदाकडून.
हं. हो, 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 हो.
त्यामुळे तेव्हा आमची खूप छान मैत्री झाली दोघींची. आणि मग त्यानंतर तिला हळूहळू कळलं की मी काम करते आहे, किंवा तोपर्यंत तिला माहिती नव्हतं.
हं. माहीत नव्हतं.
तोपर्यंत ती एक मी प्रोड्युसरची बायको एवढंच ती बघत होती.
हं, हं.
आणि आमची खूप घट्ट मैत्री झाली. आणि मग तिच्याबरोबर मी तू तू मै मै फिल्म सिरियल केली.
सिरियल, हां.
हां, म्हणजे तेव्हाही असंच काहीतरी झालं की तिकडे कोणीतरी गुजराती ॲक्ट्रेस एका रोलसाठी ते ट्राय करत होते, सचिनजी वगैरे, आणि तिचं काही झालं नाही. तर रीमा त्यांना म्हणाली की आपली एक मराठीत ॲक्ट्रेस आहे, तर तिला ट्राय करा, ती खूप चांगली आहे, माझी मैत्रीण आहे ती.
हं, हं.
आणि तिने मला फोन केला की तू हे करशील का? म्हटलं तर तू सांगतेस तर अर्थातच करेन.
हं.
आणि तशी माझी आणि सचिनजींची ओळख झाली.
ओळख झाली. हं.
आणि तेव्हा मी तिच्याबरोबर खूप काम केलं तू तू मैं मैमध्ये वगैरे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तिचं सगळंच वेगळं होतं तिचं. म्हणजे तिची ॲक्टिंग स्टाईल वेगळी होती, तिची कॉमेडीची स्टाईल वेगळी होती. तिने कुठली एक्सप्रेशन दिलं ना तरी ती असं गोडच दिसायची. मी ट्राय करते तो प्रकार मी ट्राय करते की असं कसं होऊ शकेल, रागाचं एक्सप्रेशन दिलं तरी कसं गोड वाटू शकतं माणूस.
<chuckles> बरोबर.
त्यामुळे मी तिला खूप मिस करते. माझं एक नाटक तिने बघितलं होतं, चार चौघांच्या साक्षीने.
हं, हं, हं.
त्याच्यात मी काउन्सिलर, मॅरेज काउन्सिलर चा रोल करत होते मी.
हं.
तेव्हा तिने मला मेसेज पाठवला होता, जो मी बॅकअपला घेऊन ठेवलेला आहे, की ती म्हणाली, मधू मला अशा तुझ्या भूमिका बघायला खूप आवडतात की ज्यात नुसतं हसवणं नाही आहे, पण ज्यात तू आतून काम करतेस आणि तो रोल उत्तम करतेस तू.
हं. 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 हं, हं. हां. करतेस. हां, हां.
तर मला ते खूप छान वाटलं होतं की मी त्याच्यात थोडासा सिरियस रोल असल्यामुळे लोक काही फिरकले नाहीत त्या नाटकाकडे, पण आपल्याला वाटतं ना की ही रिॲक्शन फार महत्त्वाची, ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती.
हं. हां, महत्वाची आहे.
त्यामुळे मी तिला तशी बऱ्याचदा बऱ्याच नाटकांनंतर मिस करते मी तिला.